या तुम्हाला जर राग आला तर तुम्ही सगळ्यांनाच मारत सुटणार का? तुम्ही जे काही केलंय ते मारण्याच्या उद्देशानेच केलंय, त्यामुळे बिग बॉस तुम्हाला मी ऑर्डर देतो की याच्यावर कडक कार्यवाही करा. मित्रांनो, भाऊच्या धक्क्याचा प्रोमो आला आहे आणि या प्रोमोमध्ये आर्या जाधवला रितेश देशमुख खडे बोल सुनावताना दिसत आहेत. जे काही आर्या जाधवने निकेच्या बाबतीत केलं, तिच्या कानशिळात लावले, कानाखाली मारली, तर हे खूपच निंदनीय आहे आणि याची मी कड्या शब्दात निंदा करत असून बिग बॉस याच्यावरती कडक कार्यवाही करा असं म्हणून रितेश देशमुख आर्यावरच भडकताना दिसत आहेत. खरं तर अख्खा महाराष्ट्र हा आर्याने केलेले जे काही कृत्य आहे त्याचं समर्थन करताना दिसतोय आणि इकडे रितेश दादा हा आर्याला कडक शिक्षा ठोठावताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आर्या जाधवने काल निकी तांबोळीच्या अक्षरशः कानाखाली मारली होती आणि बिग बॉस सुद्धा आज सांगताना दिसत होते की निकीने केलं तर केलंच, परंतु आर्याने ज्या पद्धतीने एक हेतू डोळ्यासमोर ठेवून तिच्या कानाखाली मारली तर ही बाब खूप निंदनीय आहे आणि रितेश दादा हा भाऊच्या धक्क्यावरती योग्य निर्णय घेणार आहे. आता बघू रितेश दादा उद्या भाऊच्या धक्क्यावरती काय निर्णय घेतो. पण ज्या पद्धतीने सोशल मीडियावर बातम्या येतात तर रितेश दादा हा जो काही निर्णय आहे तो सदस्यांकडे सोपवणार आहे. जे कोणी उर्वरित सदस्य आहेत त्यांना सांगणार आहेत की तुम्ही आर्या जाधवला बिग बॉसच्या घरामध्ये ठेवू इच्छिता का, असं सध्या सोशल मीडियावरनं कळतंय. आता काय खरं काय खोटं हे माहिती नाही, पण आर्या जाधववरती पुन्हा एकदा कडक अशी कार्यवाही होणार आहे. बिग बॉसने तर आज तिला जेलमध्ये ठेवण्याची शिक्षा दिली, पण आता रितेश दादा बघू याच्यावरती काय कार्यवाही करतात. काय झालं ना की आर्याने तिचा जो काही बोलण्याचा टोन होता तो म्हणजे हे कृत्य केल्यानंतर सुद्धा ती ज्या पद्धतीने त्याच टोनमध्ये होती किंवा त्याच ॲग्रेशनमध्ये होती ना, तर कुठेतरी हाच राग रितेश दादा आणि बिग बॉसला कदाचित आला असावा. मित्रांनो, हे कृत्य केल्यानंतर आर्या जाधव बराच वेळ त्याच मूडमध्ये होती की मी जे काही केलं ते योग्यच केलं. तर ते कदाचित आर्याचा जो काही ॲग्रेशन असेल, त्यावेळची जी काही सिच्युएशन होती, तर तोच राग कुठेतरी मेकर्स दादा किंवा मग बिग बॉसने धरून ठेवला आहे असं मला वाटतं आणि आर्याला आज मोठी शिक्षा होण्याची दाट शक्यता आहे. आता बघू आर्यावरती काय हे लोक कार्यवाही करतात, तिला बिग बॉसच्या घराबाहेर काढतात की तिच्यावरती कॅप्टन्सी किंवा मग नॉमिनेशनची टांगती तलवार ठेवतात, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण आज ज्या पद्धतीने रितेश दादा तिलाच टार्गेट करत होते, तर याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आर्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, आर्याने जे काही केलं ते योग्यच आहे का, की आर्या खरंच चुकली, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. पण मला एक ना बिग बॉसला सांगायचं आहे की बिग बॉस सांगत होते ना की आम्ही बरेच वेळा ते फुटेज तपासून पाहिलं आर्याने हेतू साध्य करत तिला मारहाण केली, पण ते फुटेज तरी थोडं तरी दाखवा. काय वाटतं याच्याबद्दल हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि रितेश दादांचं हे जे काही भाऊच्या धक्क्यावरचं वागणं आहे किंवा ज्या पद्धतीने आर्याला टार्गेट केलं याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.